Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
संगम तरुण मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. युवा कार्यकर्ते ऋषिकेश कावरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण. माळीवाडा येथील संगम तरुण मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वसंत टॉकीज चौक येथील संगम तरुण मंडळ ट्रस्टच्या वतीने सिंहासनावर विराजमान शिवाजी महाराजांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्यास युवा कार्यकर्ते ऋषिकेश कावरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी ऋषिकेश कावरे, आनंद शेठ चंगेडिया, चैतन्य थोरात, प्रथमेश एकाडे, तुषार हाळसे, वैभव शिंदे, गौरव कराळे, वृषभ माडगे, करण नामदे, आकाश कराळे, संकेत गाडेकर, सागर म्याना, मयूर एकाडे, ओमकार शेलार, वरद भालेकर, ओमकार जाधव आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Bhavani जय शिवाजी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची आज जयंती. प्रथमतः मी सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज नगरमधील अनेक ठिकाणी उत्साहाचे वातावरण तयार झालेले आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वसंत टॉकीज चौक येथे संगम तरुण ट्रस्ट तरुण मंडळ ट्रस्टच्या वतीने शिवजयंती साजरी करत आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.